मी संजय सातपुते, संस्थापक अध्यक्ष, समर्थ प्रतिष्ठान, पुणे. निरंजन माळवतकर, ट्रेझरर, समर्थ प्रतिष्ठान. संदेश खरात, विश्वस्त. अथर्व कुलकर्णी, उपाध्यक्ष, समर्थ प्रतिष्ठान. समर्थ प्रतिष्ठान हे पुणे शहरातील शाळाबाह्य असलेलं पहिलं ढोल ताशांचं पथक आहे. 99 सालापूर्वी पुणे शहरामध्ये ज्ञानप्रबोधिनी, स्वरूपवर्धिनी, गरवारे, नुमवी आणि रमणबाग या शाळांचीच ढोल ताशा पथके होती. खाजगी स्वरूपातलं पहिलं पथक 99 साली या पुणे शहरात समर्थ प्रतिष्ठान या नावाने जन्माला आलं आणि या समर्थ प्रतिष्ठानचा यावर्षी 25 वर्ष पूर्ण होत आहे. त्याकरिता रौप्य महोत्सव, सांगता समारंभ आणि वर्धापन दिन 2 ऑक्टोबर रोजी आम्ही साजरा करीत आहोत. या वर्धापन दिनी समर्थ प्रतिष्ठानमधील सर्व वादक, त्यांचे पालक असे साधारण सर्व 2000 संख्या आमच्या सदस्यांची आणि त्यांच्या पालकांची आहे. या वर्धापन दिनानिमित्त दरवर्षी समर्थ गौरव पुरस्काराचं वितरण केलं जातं. यंदाचं पुरस्काराचं 15वं वर्ष आहे आणि या समर्थ गौरव पुरस्काराच्या वतीनं, म्हणजे हा जेव्हा सुरू केला तेव्हा पहिला पुरस्कार स्वर्गीय शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे यांच्या हस्ते डॉक्टर गिरीश कुलकर्णी यांच्या स्नेहालय संस्थेला प्रथम पुरस्कार दिला गेला. नंतर मोही फाउंडेशनचे डॉक्टर मिलिंद मोही, त्यानंतर मेळघाट या ठिकाणी उमंग संस्थेचे काम करणारे ऋषिकेश खिलारे, त्याचबरोबर बाबासाहेब आमटे विकास संस्थेचे अनंत झेंडे, सेवा मित्र मंडळाचे शिरीष मोहिते अशा विविध सामाजिक क्षेत्रात काम करणाऱ्या मान्यवरांना समर्थ गौरव पुरस्काराने सन्मानित केलं गेलेलं आहे. यंदाचं पुरस्काराचं 15वं वर्ष आहे आणि हा पुरस्कार आम्हाला सैन्य दलातील काही इंजुरीमुळं आघात झालेल्या काही सैनिक, पोलीस दलातील काही सैनिक या सर्वांवर योग्य उपचार झाल्यानंतर त्यांची अर्थार्जनाची व्यवस्था करण्यासाठी, त्यांना उद्योजकता निर्माण करण्यासाठी क्वीन मेरी टेक्निकल इन्स्टिट्यूट ही त्या सध्याचे डीन आहेत वसंत बल्लेवार, या संस्थेला आम्ही या वर्षीचा समर्थ गौरव पुरस्कार देणार आहोत. आणि हा पुरस्कार प्रदान करण्याकरता महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस आणि दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, तसंच air marshal Bhushan Gokhale, colonel Chitale या सर्वांच्या सन्मानाने हा पुरस्कार वितरण सोहळा 2 ऑक्टोबर रोजी साजरा होत आहे. या सोहळ्याचे स्वागताध्यक्ष युवा उद्योजक आदरणीय पुनीतदादा बालन हे याचे स्वागताध्यक्ष आहेत. त्याचबरोबर शोभाताई धारीवाल, वृद्धेश्वर सिद्धेश्वर देवस्थानचे अध्यक्ष हनुमंतराव बहिरट, त्याचप्रमाणे आत्तापर्यंत जेवढे पुरस्कारार्थी आहेत ते सर्व पुरस्कारार्थी अशा या कार्यक्रमामध्ये उपस्थित राहणार आहेत. आता ढोलताशा पथकात आमच्याकडे वादक जे आहेत ते 800 मुलं मुली आहेत आणि ढाल तलवार पथकातली 200 मुलं मुली.
नवीन एंट्री आता कसं नवीन
दरवर्षी नवीन एंट्री असते, त्याचा गुगल फॉर्म असतो, त्याप्रमाणे मुलं आमच्यात सहभागी होतात. आमच्याकडे फक्त अट आहे की कमीत कमी शिक्षण हे 12वी पास पाहिजे, त्याच्या आतल्या मुलांना आम्ही घेत नाही, कारण सायंटिफिक दृष्ट्या लहान मुलांना वाद्य वाजवणं खूप अडचणीचं आहे. कौतुकाची गोष्ट होती, पण एखादा अपघात झाला तर एखादं मूल कायम अपंगत्व येऊ शकेल, त्याच्या स्पायनल कॉर्डला इंजुरी झाली किंवा अगदी पोटाला काही इंजुरी झाली, म्हणून लहान मुलं आम्ही त्यामध्ये ढाल तलवार पथकात आहेत 7वी ते 10वीची, परंतु वादनामध्ये 10वी 12वी नंतर मुलं घेतो. कंपल्सरी मुलगा हा शिक्षण घेत असला पाहिजे, व्यवसाय करत असला पाहिजे किंवा नोकरी करत असला पाहिजे. म्हणजे थोडक्यात पडिकांना संधी नाही.